Hello friends, मी अभिनवा. मी आज तुमच्यासाठी एक क्रिस्टल माळा घेऊन आलेली आहे. त्याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप मी दाखवलेला आहे. हा कस्टमरने मला फोटो पाठवला आणि सांगितलं की आम्हालाही असं सेम बनवून हवंय. सो मी याच्यामध्ये तसंच सेम त्यांना बनवून दिलेलं आहे. त्यांना खूप आवडलं हे. गाईज, तुम्हालाही जर असं शिकायचं असेल तर नक्कीच मला follow kara guys. आणि गाईज, तुमच्या सपोर्टशिवाय काहीच नाहीये. So support my channel guys. आणि गाईज, ज्यांना कोणाला नथ मेकिंग आणि मंगळसूत्र मेकिंगचे क्लास करायचे आहे, त्याच्यामध्ये मी या नेकलेसची पूर्णपणे आयडिया दिलेली आहे तुम्हाला. सो त्यांना कोणाला क्लास करायचा आहे किंवा कस्टम नथ बनवून हवी आहे किंवा मंगळसूत्र बनवून हवं आहे, त्यांनी मला नक्कीच contact kara guys. आणि तुम्हाला पूर्ण नॉलेज दिलं जाईल, होलसेल रेटमध्ये मटेरियल कुठे भेटते किंवा सर्टिफिकेट पण दिले जाईल गाईज. तुम्ही तुमचा बिझनेस चालू करू शकता घर बसल्या. खूपच चांगला बिझनेस आहे गाईज हा. आणि अशाच प्रकारे मी 5 असे बनवून घेतलेले आहेत आणि हे क्रिस्टलमध्ये ओवलेले आहेत गाईज. पाहू शकता, खूप सुंदर झालंय गाईज. नक्कीच तुम्हाला आवडलं असेल. Thank you.